नमस्कार. आज कुरुंदवाड शहरामध्ये खुलेआम अवैध व्यवसाय सुरू आहे. खरोखरच या व्यवसायाला पोलीस संरक्षण आहे का, पोलिसांचा आशीर्वाद आहे का, अशी चर्चा कुरुंदवाड शहरामध्ये रंगत आहे. आज कुरुंदवाड शहरामध्ये खुलेआम पद्धतीने चौका चौकामध्ये, पानटपऱ्यामध्ये मावा, गांजा विक्री राजरोसपर्यंत सुरू आहे. आज शाळेची मुलं असू देत किंवा कॉलेजचा तरुण वर्ग असू दे, आज पूर्ण युवा पिढी या अवैध व्यवसायाला बळी पडलेली आहे. आज कुरुंदवाड शहरामध्ये गांजा, मावा, खुलेआम विक्री, त्याचबरोबर लॉजिंग या इत्यादी अवैध व्यवसायाचा खरोखरच पोलीस प्रशासनाने कुठेतरी विचार करावा आणि आज प्रतिबंधात्मक लवकरात लवकर कारवाई करावी आणि या तरुण पिढीला या अवैध व्यवसायापासून रोखण्यासाठी खरोखरच कडक पावले उचलावीत अशी कुरुंदवाड नागरिक मंचच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत आणि खरोखरच पोलीस प्रशासनाने लक्ष घालावं अशी मी त्यांना विनंती करतो.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. शंभर टक्के placement assistance, S G M finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी बीडीएस स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न.